नमस्कार. अर्जुन हा त्याच्या रूममध्ये एका खुर्चीत बसून असतो आणि तो सारखा सायलीचा विचार करत असतो. त्याला काय करावं हे सुचत नसतं. नक्की मी काय करू आता, कसं माझं आणि सायलीचं लग्न होईल, कसं मी माझं आणि तन्वीचं लग्न थांबवू, हे काही त्याला कळत नसतं. तर आता सायलीला अर्जुनशी बोलायचं असतं म्हणून सायली ही सुभेदारांच्या घरात येते आणि तिथली शिडी घेऊन ती अर्जुनच्या बेडरूमच्या इथे लावते आणि ती शिडीवर चढून अर्जुनशी बोलत असते. अर्जुन सर, तुम्ही नका काळजी करू, आपलं दोघांचंच लग्न होणार आहे. त्या प्रियाने कितीही काही केलं तरी आपलंच लग्न होणार आहे आणि मी त्यासाठी काय प्लॅन केला आहे तो सगळं सगळं अर्जुनला सांगते. ती अर्जुनशी भरपूर वेळ बोलत असते पण अर्जुन काहीही उत्तर देत नाही. तेव्हा सायली म्हणते, अर्जुन सर, ह्या सगळ्या प्रकारात तुम्ही माझी साथ द्याल ना? बोला ना अर्जुन सर, तुम्ही माझ्यासोबत आहात ना? पण अर्जुन काहीच बोलत नाही. अर्जुन तसाच खुर्चीमध्ये गाढ झोपलेला असतो. तर तोपर्यंत भामटी प्रिया ही बाहेर येते आणि बघते तर काय, शिडीवर सायली चढलेली असते. त्यामुळे तिला राग येतो. ती जोरजोरात शिडी हलवते आणि सायलीला पाडते, पण सायली पडते, तिला काहीच लागत नाही कारण ती खाली गाद्यांवर पडते. तेव्हा लगेच सायली उठते आणि जाऊन तिचा जोरात हात पिरगळते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग त्या विद्यावर हात उचलायची? तुझी मेहंदी रंगली नाही त्यात तिचा काय दोष आहे? तुझं कर्म, अगं तुझं कर्मच चांगलं नाही आहे. तुझं आणि अर्जुन सरांचं एकमेकांवर प्रेमच नाही आहे. माझी मेहंदी बघ कशी रंगली आहे, कारण माझं अर्जुन सरांवर खूप मनापासून प्रेम आहे आणि तुला सांगते की आमचंच लग्न होणार आहे, तुझं लग्न नाही होणार आहे. तेव्हा प्रिया म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याच्या बेडरूममध्ये जाऊन डोकावून बघण्याची? माझ्या नवऱ्याच्या बेडरूममध्ये शिरत होतीस का? थांब, पोलिसांना बोलवते. तेव्हा लगेच सायली म्हणते, बोलाव बोलाव, तू बोलवतेस की मी बोलावते? बोलावू सांग, कारण माझ्या घरात यायला कोण मला अडवणार आहे? हे माझं घर आहे. हे बघ, माझ्या गळ्यात अर्जुन सरांच्या नावाचं मंगळसूत्र आहे. तू त्यांची कोण लागतेस ग? माझ्या घरातल्या लोकांना तू खूप त्रास दिला आहेस. सगळे सहन करतात कारण तू रविराज काकांची मुलगी आहेस म्हणून. पण आता बास, आता तुझी ही नाटकं मी चालू देणार नाही. मी तुझी आता सगळी नाटकं ही घरच्यांसमोर आणणार म्हणजे आणणार. तुझा खरा चेहरा मी सगळ्यांसमोर आणणार. असं म्हणून सायली तिचा जोरात हात पिरगळते आणि तिला ढकलून देते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात. तेव्हा प्रिया म्हणते, काल रात्री सायली आली होती आणि ती अर्जुनच्या रूममध्ये शिडी लावून चढत होती. तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसतो. सगळीजणं म्हणतात, आता ही सायली कुठून मध्ये आली? सायलीचं नाव ऐकता सगळ्यांना धक्का बसलेला असतो. तर इकडे विमल ही धावत येते आणि म्हणते, अश्विन दादा लवकर चला, लवकर चला. तेव्हा अश्विन म्हणतो, अगं विमल काय झालं सांग तरी. तेव्हा विमल म्हणते, अर्जुन दादा तापाने फणफणले आहेत, ते तसेच खुर्चीत बसून आहेत. आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो. तर इकडे सायलीला भेटायला चैतन्य आलेला असतो. सायली चैतन्यला म्हणते, मी अर्जुन सरांना भेटायला गेले होते. चैतन्य म्हणतो, तुमचं काही बोलणं झालं का? तेव्हा सायली म्हणते, नाही, मी बोलत होती पण त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही, काहीच रिॲक्ट झाले नाही, कारण ते खुर्चीत बसले होते, कदाचित बहुतेक झोपले असावे, त्यांना डोळा लागला असावा. तेव्हा चैतन्य म्हणतो, तुमचं बोलणं व्हायला पाहिजे होतं. तर इकडे आता सर्वजण धावत अर्जुनच्या खोलीत येतात आणि बघतात तर काय, अर्जुन हा खुर्चीतून खाली पडलेला असतो. अर्जुन हा शुद्धीत नसतो आणि तो तापाने फणफणलेला असतो. त्याला लगेच चैतन्य आणि रविराज उचलून बेडवर ठेवतात आणि लगेच चैतन्य त्याला चेकअप करतो. तेव्हा कल्पना खूपच घाबरलेली असते. कल्पना अर्जुनच्या उशाशीच बसून असते. कल्पना रडत असते आणि म्हणत असते, अश्विन काय झालंय अर्जुनला, बोल ना लवकर. तेव्हा अश्विन म्हणतो, खूप ताप आलाय याला आणि कसला तरी स्ट्रेस घेतला आहे याने, मी आता इंजेक्शन देतो याला. आणि अश्विन त्याला इंजेक्शन देतो. तो म्हणतो, मम्मा हा येईल थोड्या वेळाने शुद्धीत, पण भरपूर वेळ झाला तरी अश्विन अर्जुन अजून शुद्धीत येत नाही म्हणून कल्पनाला टेन्शन येतं. कल्पना म्हणते, अश्विन अर्जुन अजून शुद्धीत आला नाही, काय करायचं? थोड्या वेळाने अर्जुन हा हळूहळू शुद्धीत येतो आणि सायली, माझी सायली, सायली असं बोलत असतो. आता मात्र सायलीचं नाव ऐकताच सगळ्यांनाच धक्का बसतो आणि परत तो बेशुद्ध पडतो. तेव्हा अश्विन म्हणतो, मॉम आता काही झालं तरी आता सायली वहिनीला इथे बोलवावं लागेल, सायली आल्याशिवाय अर्जुनला शुद्ध येणार नाही, दादासाठी आता सायलीला इथे बोलवावंच लागेल. तेव्हा आता कल्पना म्हणते, ठीक आहे, मी बोलावून आणते सायलीला. आणि कल्पना लगेच सायलीला बोलवायला निघते. तर प्रिया म्हणते, काही गरज नाहीये त्याची, मी आहे ना, मी बघेन अर्जुनला. तेव्हा कल्पनाला राग येतो. कल्पना प्रियाच्या थोबाडीत मारते आणि म्हणते, आता अर्जुनला जास्त सायलीची गरज आहे, शांत हो, माझ्या मुलाच्या तब्येतीपेक्षा सुखापेक्षा आता मला काहीच महत्त्वाचं नाहीये, मी आता सायलीकडे जाते. आणि कल्पना ही सायलीकडे येते आणि सायलीला म्हणते, सायली लवकर चल, अर्जुन बेशुद्ध पडला आहे, तापाने फणफणला आहे, आता तूच त्याला शुद्धीत आणू शकतेस, तुला त्याची आता तुला खूप गरज आहे, लवकर चल सायली. तेव्हा मधुभाऊ सायलीचा हात पकडतात आणि म्हणतात नाही. तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊ मला जाऊ दे. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, मधुभाऊ प्लीज प्लीज, मी तुमच्यापुढे पदर पसरते, सायली मी तुझ्यापुढे पदर पसर पसरते, माझ्या मुलाच्या सुखासाठी तब्येतीसाठी चल प्लीज चल. तेव्हा लगेच विमल म्हणते, मधुभाऊ सायलीला जाऊ दे. मग मधुभाऊ हात सोडतात. आता सायली ही कल्पनासोबत लगेच घरी येते. सायली आल्याबरोबर अर्जुनच्या जवळ धावत जाते आणि अर्जुनचा हात हातात घेऊन म्हणते, अर्जुन सर मी आहे तुमच्यासोबत, नका काळजी करू, मी कधीही तुमच्यापासून लांब जाणार नाही, प्लीज अर्जुन सर डोळे उघडा, अर्जुन सर उठा, मी आले आहे. आता मात्र सायलीचा आवाज ऐकताच अर्जुन लगेच जागा होतो आणि समोर बघतो तो सायली. आता सायलीला बघून त्याला खूपच आनंद होतो. आता सायलीमुळे अर्जुन शुद्धीत आलेला आहे हे बघून कल्पनाला खूपच बरं वाटतं. आता सगळेच घरातले खुश होतात. आता अर्जुन शुद्धीत आल्याबरोबर लगेच प्रिया सायलीला म्हणते, जा आता तू, अर्जुन शुद्धीत आला आहे ना, तुझं काम संपलं. तेव्हा आता अर्जुनला राग येतो. अर्जुन रागाने प्रियाकडे म्हणतो आणि म्हणतो, नाही मिसेस सायली कुठेही जाणार नाही. तेव्हा आता सगळ्यांनाच धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.